वरुणराजाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर जमलेले गोविंदा गोविंदा पथकांनी दिलेली 6 थरापर्यंतची सलामी, श्वास रोखून दहीहंडीकडे खेळलेल्या सर्वांच्या नजरा अन दहीहंडी फोडताच झालेला जल्लोष. अशा अत्यंत उत्साही आणि आनंददायी वातावरणात सोलापूरकरांनी 5 लाख रुपये बक्षिसाच्या दहीहंडीचा थरार गुरुवारी अनुभवला. ठाणे येथील बालहनुमान महिला पथक या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून 5 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सोनई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंडवर गुरुवारी या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय भोसले, संयोजक सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड तसेच स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अण्णाप्पा सतुबर, किसन जाधव, महेश भंडारी, संगीता जाधव, अश्विनी चव्हाण, राजश्री चव्हाण, सचिन चव्हाण, शंकर जाधव, धर्मराज पुजारी, डॉक्टर संतोष राठोड, लाला राठोड, दीपक पवार, संतोष कासे, विजय शाबादी, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, सुजाता शास्त्री, बंडू कदम, श्याम धुरी, दीपक पवार, मेनका राठोड, वैशाली शहापुरे, विश्वनाथ आमणे, युवराज चव्हाण, राहुल अनंतपूरकर, रसूल पठाण, दयानंद भीमदे, रविकांत कांबळे, चंद्रकांत शहापुरे, पिंटू इरकशेट्टी, अविनाश राठोड, बिरप्पा बिराजदार आदी उपस्थित होते. सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे आणि धनश्री काडगावकर यांचे नृत्य आणि सोलापूरकरांशी संवाद हे या कार्यक्रमाचे मुख्य.
दक्षिण मतदारसंघातले सोमनाथ वैद्य सर यांना खूप खूप शुभेच्छा. तुमची पुढची वाटचाल आणि तुमचं पुढचं काम हे आम्हाला कायम बघायला मिळेलच.
महाराष्ट्रातील लोकप्रिय दहीहंडी असलेले संघर्ष प्रतिष्ठान ठाणे, संस्कृती प्रतिष्ठान ठाणे, संकल्प प्रतिष्ठान इंदापूर, शिवाजी नाना गावडे दहीहंडी संघ बारामती, बाल हनुमान दहीकला उत्सव मंडळ ठाणे, बाल हनुमान महिला पथक ठाणे अशा गोविंदा संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या दहीहंडी उत्सवात सोलापूर शहर जिल्ह्यासह ठाणे, मुंबई, बारामती, पुणे येथील गोविंदा पथक देखील आले होते. बारामती येथील शिवाजी नाना गावडे गोविंदा पथकास 1 लाख रुपयांचे तर इंदापूर येथील संकल्प प्रतिष्ठान गोविंदा पथकास 50,000 रुपयांचे पारितोषिक सोनई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशनतर्फे देण्यात आले. स्वयंशिक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सोलापूरमध्ये इतिहासातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन केलं होतं आणि ती दहीहंडी ती अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडलेली आहे. आता मुंबई, पुणे, ठाणे, सातारा, सांगली, सोलापूर मधील संघांनी आपले आपले खेळ दाखवलेले आहेत. नव्या पिढीलाही हिंदू संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय आहे ती कळावी आणि ते अखंडपणे जोपासली जावी, अशा प्रकारचे उपक्रम मी आता सोलापूर फाउंडेशनच्या वतीने सुरू केलेले आहे. त्यास मला युवराज राठोडांची साथ मिळत आहे. तसेच सोलापूरमधील अनेक नेत्यांचे व सर्वपक्षीय नेत्यांचे मला साथ मिळत आहे. ग्रामीणमधील, दक्षिण सोलापूर ग्रामीणमधीलही सरपंच, पदाधिकारी यांची साथ मिळत आहे. आणखी असेच प्रकारचे आम्ही सामाजिक आणि हिंदू परंपरेचे आणि सर्व सर्व धर्म समावेश उपक्रम राबवणार आहोत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
चव्हाण मोटर्स, होटगी रोड, सोलापूर.